मैत्रिणींनो, काय करताय? बघा, आज मी ना एक फास्ट फूडचा प्रकार दाखवते. लहान मुलं असतात किंवा मोठे म्हणा, आपल्याला सगळ्यांना फास्ट फूड खूप आवडतं की नाही? मग बाहेरची शेवपुरी वगैरे आपण खातो, पण ते आपल्या बायकांना बरं वाटत नाही. आपल्याला कसं वाटतं ना, मुलांनी हेल्दी खावं. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला एक वेगळा प्रकार दाखवते. काय आहे ना, मी राजगिऱ्याच्या पुऱ्या बनवल्या आहेत आणि सुकी बटाट्याची म्हणजे वाफवलेल्या बटाट्याची भाजी बनवली. त्याच्यापासून आज आपण शेवपुरी बनवूया. चला आता आपण सुरुवात करूया. हे राजगिऱ्याच्या पुऱ्या आहेत की नाही, राजगिऱ्याचं पीठ हे खूपच पौष्टिक असतं आणि आपल्याला हेल्दी असतं. म्हणजे मुलांना तुम्ही काही चुकीचं देताय असंही होणार नाही. पुऱ्या चांगल्या फुगलेल्या आहेत बघा, नरम झाले आहेत, कडकडीत पण नाही आहे. तर त्याच्यामध्ये मध्ये असं फोडून घ्यायच्या, त्याला असं खड्डा करून घ्यायचा. त्याच्यामध्ये मग आपण आता भाजी भरूया. ही वाफवलेल्या बटाट्याची सुकी बटाट्याची भाजी आहे. आपण उपासालाही खाऊ शकतो अशी आहे ती. त्याची वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही खाऊ शकता. ह्यात मिरच्या आहेत, जर तुम्हाला तिखट नको असेल तर मिरची काढू शकता, पण तुम्हाला तिखट असल्यामुळे भाजी कसं ना, हिरव्या चटणीची मी तिखट चटणीची गरज लागणार नाही आणि पटकन होणारी अशी भाजी आहे, शेवपुरीचा प्रकार आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे भरून घेऊया. तुम्हाला हवी असेल तर जास्त भाजी भरा, कमी भरा, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही, जसं तुमच्या मुलांना आवडेल तसं. आणि थोड्या छोट्या पुऱ्या केल्या तर अजून छान. आम्ही मोठे असल्यामुळे आम्ही मोठ्याच पुऱ्या बनवून खातो आहे, तर लहान मुलांसाठी तुम्ही लहान लहान पुऱ्या करू शकता. आता बघा, हे दही आहे ना, जे मी फेटून घेतलं आहे अशा पद्धतीने. ह्यात तुम्हाला हवं तर तुम्ही गोड बनवायचं असेल तर साखर टाकू शकता, नाही नको असेल तर असंच नॉर्मल दही ठेवा. आम्ही नॉर्मलच ठेवलं आहे. कोणाला पाहिजे मीठ टाकू शकता, पण भाजीत मीठ असतं, पुरीत पण मीठ असतं, मग खारट बनेल. तर आता त्याच्यावरती असं थोडं थोडं दही टाका, तुम्हाला हवं तेवढं टाका, थोडं टाका, जास्त टाका, तुम्हाला जसं किंवा लहान मुलांना, आपल्या मुलांना, मोठी लहान मुलं जी असेल त्यांना जसं आवडतं त्याप्रमाणे तुम्ही दही कमी जास्त घेऊ शकता. मग त्याच्यावरती शेव टाका, ते पण कमी जास्त जसं आपल्याला हवं तसं तुम्ही. आणि तुम्हाला अजून काही वस्तू ॲड करायची तर करू शकता. टोमॅटो पाहिजे तर कापून टाकू शकता, बुंदी येते याची खारी बुंदी ती टाकू शकता. आणि याच्यावर मग आता आपण कोथिंबीर टाकायची. इतकी हेल्दी म्हणजे आणि पौष्टिक आहे ना ही डिश की तुम्हाला पण समाधान की आपण मुलांना काहीतरी घरगुती आणि छान प्रकारची पद्धतीचं खाऊ दिलं आहे म्हणून. आणि त्यांनाही खूपच आवडेल. कारण माझ्या मुली ज्या लहान होत्या त्यांना शाळेत मी हेच द्यायची आणि त्यांच्या वर्गातली सगळी मुलं घेऊन घेऊन खायची. माझ्या मुलींना खायलाच मिळायचं नाही, एवढं त्यांना आवडायचं. आणि ते दरवेळी विचारायचे, काकूंनी पाठवलं आहे का असं. म्हणून मी तुम्हाला हे दाखवते डिश. बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल, करून बघा आणि मग मला सांगा तसं. बघा, छानच आहे ना आपली हेल्दी घरगुती फास्ट फूडची डिश शेवपुरी.